डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं आणि पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र ज्योतिबा इथं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. तब्बल 1268 स्वयंसेवकांनी सहभाग घेतलेल्या या उपक्रमात रस्ते, पायऱ्या, गावभाग आणि पार्किंगसह 33 एकर परिसराची सफाई करण्यात आली. या अभियानात 38 टन कचरा संकलित करण्यात आला. पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 1628 स्वयंसेवकांनी सहभाग घेत श्री क्षेत्र ज्योतिबा येथे स्वच्छता अभियान राबवलं. यावेळी 33 एकर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी तब्बल 38 टन कचरा संकलित केला. यासोबतच प्रतिष्ठानकडून 2000 वृक्षांची लागवड या परिसरात आधीच करण्यात आली असून प्रतिष्ठानकडून 2000 वृक्षांची लागवड या परिसरात आधीच करण्यात आली असून गेली 3 वर्षे दर आठवड्याला 250 ते 300 सदस्य त्या वृक्षांचे संगोपन करत आहेत. या उपक्रमात शुभलक्ष्मी कोरे, विनिता पाटील, गीता पाटील, शिवाजी मोरे, माधुरी शिंदे जाधव आणि सोनाली माडकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.